या मुकेश अंबानीचा मुलगा अनंत अंबानी यानं एक, मला बोलून द्या, बोलायची थोडीच ताकद शिल्लक राहिली आता. एक प्राणी संग्रहालय स्थापन केलेलं आहे. त्या प्राणी संग्रहालयाचं नाव आहे वनतारा. या देशामध्ये प्राणी संग्रहालय कुणी सुरू करावं, त्याला मान्यता कुणी द्यावी, याला काही कायदे आहेत. केंद्रीय मंत्रालय केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सेंट्रल झू अथॉरिटी म्हणजे केंद्रीय प्राणी प्राधिकरण हे काम करतात आणि ते प्राधिकरण ज्या अशा पद्धतीचे झू आहेत, ज्याला प्राणी संग्रहालय म्हणतो, त्याला मान्यता द्यायचं काम करतं आणि ते एकोणीसशे अठ्याहत्तरच्या कायद्याप्रमाणे करतं. नागपूरच्या एका औरंगाबादच्या, आता संभाजीनगर झालं त्याचं, संभाजीनगरच्या एका वकिलानं माहितीच्या अधिकाराखाली या वनताराची माहिती या सेंट्रल झू अथॉरिटीकडे मागितली. त्याचं त्या अथॉरिटीनं दिलेलं पत्र माझ्याकडे आहे. त्यांनी सांगितलं की वनतारा अशा नावाचा प्राणी संग्रहालय या देशात कुठेही अस्तित्वात नाही. म्हणजे याचा अर्थ ही संस्थाच बोगस आहे वनतारा. ती कुठेच नोंदणी गेलेली नाही. या संस्थेमध्ये मुक्या जंगली प्राण्यांची तस्करी सुद्धा होते अशी माझी माहिती आहे.
या वनताराला त्यांच्याकडे आतापर्यंत सव्वा दोनशे पेक्षा जास्त हत्ती आहेत, तरी आमची माधुरी तिला त्यांना आवडली का? तर ती अतिशय देखणी आहे, प्रशिक्षित आहे आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासारखी आहे, म्हणून तिच्याबद्दल खोटं नाटं रिपोर्ट या पेटा या संस्थेला करायला लावला. तिची देखभाल होत नाही, तिची शिस्त होत नाही, तिच्या पायाला जखमा आहेत, अशा प्रकारचे खोटं नाटं आरोप करण्यात आले. ज्या नांदणी जिनसेन भट्टारक मठामध्ये जो मठ बाराशे वर्षापूर्वी स्थापन झाला, ज्या मठामध्ये सातशे वर्षाहून अधिक काळापासून हत्ती सांभाळण्याची, हत्ती बाळगण्याची परंपरा चालू आहे, तो मठ भीक मागण्यासाठी हत्ती वापरला जातो अशा प्रकारचा आरोप या पेटानं केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.